हाय गाईज, तुम्ही कसं हाय? जेवला का?
मोठ्याने
हाय गाईज, तुम्ही कसं हाय?
इथं बघायचं.
जेवला का? सगळी जेवली का? काय केलं तुम्ही जेवायला? आली आता दीदी मधीच आम्ही व्हिडिओ बनवायला लागलो तर
थांब, जाऊ दे, जाऊ दे ते म्हणायला घालणार तिकडं आता.
दीदी घालती या चष्म्याच्या खोक्यातलं.
असं तसं नाही म्हणायचं काय पण नीट बोल.
चष्म्यातल्या
व्हिडिओला म्हणलं, व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा, बघा बोलून तुम्ही कसा वाटतोय
इथं म्हणून का कसं वापर करते सरळ नुसती बोल की.
ते. आ तुम्ही जेवला का? आपण काय गेलत का जेवायला?
व्हिडिओला लाईक करा म्हणा.
आपण काय गेलत जेवाय?
आपण तिकडे गेलतो मावशीच्या इकडं.
आपण काय केलं जेवाय घरी?
काय माहित काय भाजी मेथीची.
हा, आम्ही तुम्ही काय केलेलं जेवणाला? आम्ही केलते मेथीची भाजी.
मोठ्याने बोल जरा.
आम्ही केलते मेथीची भाजी, भाकरी, चपाती केलती,
इथं बघायचं कॅमेऱ्यामध्ये. म्हणून का खाली ठेवून बोल की असं मग नाक दिसतंय मोठं मोठं. हां बोला असं.
चपाती केलती, मेथीची भाजी केलती. तुम्ही पण करा मेथीची भाजी आणि चपाती. आणि
व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
नाही, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा,
व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सब
शेअर करा आणि आपल्या चॅनलला
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
उद्या माझं शिवजयंतीचं स्पीच आहे म्हणा.
उद्या आमचं शिवजयंतीचं पीच आहे. मला शिवजयंतीचं आमचं पीच आहे, त्याला मला साडी दिली, नथनी दिली.
शिवजयंतीचं
भेट आम्ही घरीच बनणार आहे, ती आहे ती भेट ना आम्हाला. पण मिसनी
असं मग खाली घेऊन बोलायचं असं. हां असं असं सरळ बस. हां असं म्हणून का काय उचलते.
मिसनी सांगितलंय आम्हाला फेटा बांधाय, पण त्यांच्याकडे नाही, आमच्याकडे आहे. ती इस्त्री करून आणायचा आहे, धुवायचा पण धुतलाय ना, धुतलाय पण आता परत ना वाळायला की इस्त्री करायला जायचा.
उद्या तुम्हाला दाखवते म्हणून माझं स्पीच म्हणून.
हा, उद्या तुम्हाला दाखवते माझं पिच म्हणून. लय भारी साडी आहे.
स्पीच पण लय मस्त आहे.
हा, पिच पण लय मस्त आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं.
माझे व्हिडिओ आवडतात का म्हणा. पण आमची मम्मी चालली उद्या परवा गावाला मुंबईला.
आमची मम्मी चाल आमचं व्हिडिओ वाडा वाटतात का बघा. आमचं व्हिडिओ कसं आहे ते. माझी आठवण आली की मम्मी माझा व्हिडिओ बघणार. तिकडं चालली परवा दिवशी बुधवारी तिकडं नेरळला. मला उन्हाळ्याला सुट्टी लागली की मग मी जाणार आहे तिकडं.
अजून
आणि काय बोलायचं ग?
बघ की तुला काय बोलायचं ते. आज कुठे गेलतो आपण?
हं?
कुठे गेलतो आज?
आज आम्ही गेलतो बोरीच्या मावशीकडं, अं, परत न बोरीच्या आजीकडे गेलतो.
हम्म.
राक्षी खाल्ली थोडी तिथं, आणलेली घरी थोडी पण.
हम्म. तुम्हाला तुम्हाला खायची का मग द्राक्ष?
तुम्हाला खायची का राक्षा? आमच्यात आणि खायच्या राक्षा गोड गोड,
हम्म.
गम्याला भरूनच आहे त्या राक्षा. आणि काय बोलायचं?
अश्रय बस आज दुखायला लागलं
आणि काय बोलायचं?
आमच्या बाळाचे जा. आजच्या व्हिडिओमध्ये श्रेया सगळं बोलली, मी काय नाही बोलली. ते मी श्रेया मला मी पैसे दाखवत होती, तर श्रेयाला म्हणलं किती रुपये ती सांगतात, ती श्रेया सांगत होती. सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
श्रेया पण देते.
बघा पिच बघून, पिच बोलून कसं वाटतंय ती साडी ही भारी आहे.
उद्या आहे, उद्या श्रेयाचं स्पीच आहे, तर उद्या मी तुम्हाला दाखवेल उद्याच्या व्हिडिओमध्ये.
हो.
तर सांगा आपले व्हिडिओ कसे वाटतात. आज श्रेयाच बोलली, मी काय लय बोलली नाही.
हम्म
तर बघा अजून पुढं बोलती ती, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण तीच बोलत होती.
हम्म
तिला पैसे दाखवलेलं तर ती मोजत होती, किती ही किती ती किती ती किती
टू आणि टू आणि टू आणि फाय होत.
असं सांगत होती. परत ना मग काहीतरी
एट, नाईन, टेन आणि इलेवन.
तिला शिकवत होती, ही पैसे किती ही किती, बोटं मोजून असं करून तर ती शिकत होती. कळतं तिला, समजतं, पण असं बेरीज वजाबाकी एवढी एवढी जमत नाही, छोटी आहे ना अजून त्याच्यामुळे.
हा,
तो अजून ती पण दि बोलू लागते माझ्या संग.
मला बोला आवडतं ना, बोल.
बोलाय आवडतं तिला लय.
मी चुरू चुरू बोलते.
हा लय चुरू चुरू बोलते आमची श्रेया. अजून सांगते मी लय चुरू चुरू बोलते. अभ्यास तेवढा करत नाही चुरू चुरू.
अभी गो
फाय राहू दे. हे किती झालं सांग बरं.
का
अभ्यास तेवढा करत नाही चुरू चुरू, बोलते तेवढं चुरू चुरू.
टू आणि
टीव्हीत लागले अभी गो.
लावू दे टीव्हीत काय पण बघा टीव्हीतलं सांगते.
अभी अभी म्हणजे कुत्ता.
ही चार, ही दोन बोट,
तिचं घेते अभ्यास.
हा
अभ्यास म्हणजे ती पैसेच विचारत होती, ही किती आहे ती किती आहे, तिला मोजायला लावत होती.
हम्म
तर चला व्हिडिओ आपले कसे वाटतात सांगत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा, कमेंट करत जावा, शेअर करत जावा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज काय शेवटपर्यंत श्रेयाच बोलली,
ही झालं फोर.
तर सांगा श्रेयाचा आमचा आवाज कसा वाटतोय ती
ही अजून टू आहे.
हा.
कमेंट करून.
थांब, तुझी बोट दाखव मला तशी तसं.
बोल.
आमच्या बाळाचं टक्कल केले, टक्कल कटिंग मामाने. अं, परत ना मामाला मी वा वावायला होतं, मग मामीने वावाय मामीने वावायला, परत मी वावायलं, परत मम्मीने वावायलं, परत दीदीने वावायलं,
इथं इथं बघ की, तिकडे कुठं बघते, इकडे बघ, दिसत नाही ते. ही नाक असं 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 खाली घेऊन बोल की जरा, दिसतंय नाक मोठं पण.
परत ना दीदीने वाळवलं, परत ना त्याला टक्कल केला, टक्कल. आता झोपावलं त्याला झोक्यात.
हम्म.
उ- उद्या दाखवते तुम्हाला उठल्यावर.
हम्म. चला मग व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा
व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. स- चा- आमच्या चाय मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी, ती पण सगळ्यांनी.
चॅनल सगळ्यांनी. हम्म. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
ही व्हिडिओ शेवट बघितल्यावर ना धन्यवाद.
बाय.
बाय.
कट कर, कट कर की.
हां, ठेवा फोन.